भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने वर्षावास प्रवचन कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त, त्याचबरोबर वर्षावास दिनानिमित्त या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा धुळे शाखेच्या वतीने सायंकाळी 7 वाजता धुळे शहरातील धम्मदीप बुद्ध विहार या ठिकाणी सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस प्रवचनकार लताताई रविकर बागुल यांनी या ठिकाणी आपल्या वाणीतून या ठिकाणी प्रवचन सादर केले. वर्षावास प्रवचन या ठिकाणी सादर केले. या वर्षावास प्रवचनाची सुरुवात आज करण्यात आली. तर यावेळेस अध्यक्ष महेंद्र गुलाबराव महाले, प्रवचन कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश अण्णा लोंढे, प्रवचनकार लताताई रविकर बागुल, तसेच प्रसेनजित चव्हाण, सैंदाने गुरुजी, त्रिभुवन गुरुजी, प्रभाकर दादा खंडारे, रामचंद्र शिंदे, हिराबाई महाले, सारंगाताई तायडे, अशोक शिरसाट, राहुल महाले, मानसरत्न पवार, वैशाली चव्हाण, प्रवचन कार्यक्रम आयोजक शारदाताई व विनोद केदार, रविकर बागुल आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस मोठ्या संख्येने धम्म उपासक, भीम अनुयायी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस प्रवचनकार लताताई रविकर बागुल यांनी अतिशय सखोल असं वर्षावास प्रवचन संदर्भात या ठिकाणी माहिती दिली. त्याचबरोबर भगवान गौतम बुद्ध यांनी तपस्येतून कसे प्रकारे ज्ञान मिळवले त्या संदर्भात देखील सखोल असं प्रवचनातून माहिती दिली.
आयोजक, अध्यक्ष, सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. सगळे बंधू भगिनी, उपासक उपासिकांना माझा सप्रेम जय भीम. विषय आहे वर्षावासाचे महत्व. वर्षावास आज आषाढ महिन्यापासून वर्षावास सुरू होतो. आषाढ पौर्णिमापासून वर्षावास सुरू होतो. आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ही गौतम बुद्धांच्या काळापासून सुरू झालेली पौर्णिमा आहे. वर्षा म्हणजे पावसाळा आणि वास म्हणजे निवास, या दोन शब्दांनी वर्षावास होतो. वर्षावास बुद्धांच्या समयी संघ धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भिक्खूंसाठी होता. तथागतांनी भिक्खू संघ तयार केला आणि वर्षावास म्हणजे भिक्खूंसाठी होता. परंतु संपूर्ण जम्बूद्वीप कोणत्याही सुविधा नसताना कोणत्याही ऋतूंना त्यांना भिक्खूंना सामोरे जावे लागत असे, म्हणून वर्षावास भिक्खू संघ विहारात करीत असे. आणि वर्षावासाचा काळ 3 महिन्याचा असतो. आषाढी पौर्णिमा तर आश्विन पौर्णिमापर्यंत आणि कार्तिक पौर्णिमा 4 महिन्यात चतुर्मास म्हणतात, ते भिक्खूंसाठी कठीण जीवनदानाचा असतो. तर मग आता वर्षावास म्हणजे काय? तर वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये आपण उपासक उपासिकांनी धम्म कसं श्रवण करायला पाहिजे, विहारात येऊन श्रवण करायला पाहिजे, लेणींमध्ये जाऊन श्रवण करायला पाहिजे. गौतम बुद्धांच्या काळापासून वर्षावासाची फार महत्त्व आहे आणि हा कालावधी पुण्य कालावधी असतो. वर्षावासाची ओळख करून देण्यासाठी छोटासा प्रयत्न. भगवान बुद्धाने लोकांच्या जनकल्याणासाठी मानवता हितकारक असा जो धम्म सांगितला, तो धम्म लोकांपर्यंत पोहोचावा आणि मानवाचे जीवन सुखकारक व्हावे यासाठी भगवान बुद्धाने आपल्याला भिक्खू संघाला धम्म प्रचार प्रसारासाठी आदेश दिला. तो आदेश असा, भिक्खू संघाला चरत्थ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय अत्थाय हिताय देवमनुस्सानं देसेत्थ भिक्खवे धम्मं आदि कल्याण मज्झ कल्याण पर्यवसान कल्याण सात्थ सभ्येत्थ जन ब्रह्मचर्य पकासेत्थ. भिक्खू बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, मानवाच्या कल्याणासाठी तुम्हाला धम्म उपदेश करण्यासाठी प्रवृत्त झाले पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये वर्षावासाचं महत्त्व आहे. आता हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचा आहे, जैन धर्मामध्ये चातुर्मास म्हणतात, मुस्लिम धर्मामध्ये रमजान म्हणतात. तसं आपला बौद्ध धर्मामध्ये वर्षावास हा एक पवित्र मास आहे आणि हा मंगलमय असा कालावधी मानला जातो. हा कालावधी आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या 3 महिन्याचा असतो. कालावधी धम्म श्रवण करणे, बुद्धांचे उपदेश चिंतन मनन पठण करणे, विपश्यना ध्यान करणे असा हा कालावधी आहे. पूर्वीपासून मानव हा उत्सवप्रिय आहे. मन संस्कारित करणारा, प्रेरणा देणारा, लोकसमूहाला कुशल कर्माकडे प्रवृत्त करणारा आहे. सिद्धार्थ गौतमाच्या काळापासून सुद्धा श्रम प्रतिष्ठा जोपासणारा उत्सव होता वप्पमंगल नावाचा उत्सव लोक आनंदाने साजरा करीत असत. तथागत बुद्धांच्या जीवनातील बहुतेक संस्मरणीय प्रसंग पौर्णिमेलाच घडलेला आहे. त्यातील आषाढ महिन्यातील पौर्णिमेला फार महत्त्व आहे. गौतम बुद्धांचे 45 वर्षावास झाले आहे. आता आषाढ पौर्णिमेला किती प्रसंग घडले, प्रत्येक पौर्णिमेला होतात, परंतु आषाढ पौर्णिमा महत्त्वाची आहे. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी गर्भमंगल दिन पण म्हणतात. महामायेचा आणि शुद्धोदनाच्या पोटी गौतम बुद्धांचा जन्म होतो. त्यांना त्या दिवशी गर्भसंस्कार होतात. कपिलवस्तू नगरीचा राजा शुद्धोदन, राणी महामाया यांना मुलबाळ नव्हते. बरेच वर्ष लोटले, पण नंतर एक दिवशी महामायेने नोकरांकडून राजवाडा स्वच्छ केला. घरात गोड गोड पदार्थ बनविले, गरिबांना 4 लाख मोहरा दान केला. राजवाड्यातील वातावरण आनंदमय होते. सायंकाळी शुद्धोदन राजाने भोजन घेतले व राणी महामायेच्या शयनगृहात विश्रांतीसाठी गेले. त्या रात्री शुद्धोदना महामायेचा सहवास झाला व त्याच रात्री महामायेला गर्भधारणा झाल्याचे निश्चित झाले. महामायेला त्या रात्री स्वप्न पडले. पांढरे शुभ्र हत्ती महामायाच्या स्वप्नात येतात आणि दूत येतात, चार दूत येतात. पांढरे शुभ्र वस्त्रामध्ये परिधान केलेले चार दूत महामायेला झोपेत असतात. ते त्यांना तसेच उचलून त्यांचा पांढरं शुभ्र असं मानस सरोवराकडे त्यांना नेतात. मानस सरोवराकडे ते चार दूत महामायेला झोपेच्या अवस्थेत घेऊन जातात आणि तिथं त्यांच्या पत्नी, चार भगिनी स्त्रिया येतात. त्या महामायेला स्वप्नामध्येच त्या येतात आणि महामायेला पांढरं शुभ्र वस्त्र ते परिधान करतात, फुलांचा साजशृंगार करतात, त्यांना सुगंधीमय द्रव्यांनी त्यांना साजशृंगार करून वातावरण असं आनंदमय करतात. तेव्हा सुमेध नावाचा बोधिसत्व त्यांच्या स्वप्नात म्हणतो, माते, या पृथ्वीवर मला जनकल्याणासाठी तुमच्या पोटी मला शेवटचा जन्म घ्यायचा आहे. तर असं म्हणतात, महामायेला जाग येते, महामायेला जाग येते. दुसऱ्या दिवशी राजा शुद्धोधनाला महामाया सांगतात, स्वप्न सांगतात, असं ना असं स्वप्न पडलं आहे. तर राजा शुद्धोधन ब्राह्मणांना बोलवतात, आठ ब्राह्मणांना बोलवतात, त्यांच्याशी महामायाची स्वप्नाची चर्चा करतात. मग आठ ब्राह्मणांना भोजन वगैरे करून त्यांना दान दक्षिणा देतात. शुद्धोधन राजा महामायेला पडलेलं स्वप्न सांगितल्यानंतर ते स्वप्नाचा अर्थ आम्हाला कळत नाहीये, तुम्ही सांगा. ते ब्राह्मण म्हणतात, राजा, स्वप्नाचा अर्थ आहे तुमच्या घरी मूल जन्माला येणार आहे आणि ते खूप चांगलं आहे. एक तर चक्रवर्ती राजा होईल आणि नाहीतर मग संन्यासी झाले, योगी झाले तर ते लोकांचं दुःख दूर करणारे योगी होतील, बुद्ध होतील, असं त्या ब्राह्मणांनी सांगितले. तेव्हापासून या आषाढी पौर्णिमेला गर्भमंगल दिन पण म्हटले जाते. ठराव त्यांनी मान्य केला नाही, म्हणून गौतम बुद्धांना तेव्हा त्यांनी तीन शिक्षा सुनावल्या. एक देहदंडाची, नाही तर दुसरी आहे आई वडिलांची संपत्ती जप्त करून सामाजिक बहिष्कार टाकणे आणि तिसरी आहे सैन्यात भरती होऊन युद्ध तयार होणे. परंतु गौतम बुद्धांच्या मनाला युद्ध करणे हे काही पटत नव्हते. त्यांना युद्ध टाळण्यासाठी त्यांनी माघार घेतली आणि सिद्धार्थाने संघांना विनंती केली की माझ्यामुळे माझ्या परिवारास शिक्षा देऊ नका, त्यांना बहिष्कृत टाकू नका, ते निरपराध आहे. मला मृत्यूची शिक्षा द्या किंवा मला देशत्यागाची शिक्षा द्या. दोन्ही गोष्टींना मी शाक्य संघात काही अडचण नसल्यास मी परिव्रज्या घेऊन देश सोडून जातो, असं सिद्धार्थाने सांगितले.
परंतु मग त्यांनी परिव्रज्याचा स्वीकार केला. सिद्धार्थ गौतम बुद्धांनी संघास विनंती केली आणि शेवट त्यांचे राज्य शुद्धोधनाकडे सोपलं आणि त्याच दिवशी त्यांनी महाभिनिष्क्रमण म्हणजे गृहत्यागाचा निर्णय घेतला. त्या नुकतेच आपली यशोधरा माताला त्या पोटी राहुल जन्माला आले होते. 29 वर्षाचं वय होतं. सिद्धार्थ गौतमाने 29व्या वर्षी एक दिवसाच्या राहुलला सोडून त्यांनी गृहत्याग केला. अशा सिद्धार्थ गौतमाची ही दुसरी घटना झाली. तिसरी घटना म्हणजे धम्म उदय दिन, पंचवर्गीय भिक्खूंची दीक्षा. आता ते गृहत्यागानंतर सिद्धार्थ गौतम वेगवेगळ्या आश्रमात गेले. प्रथम त्यांनी प्रवेश घेतल्यानंतर आलार कालाम गुरूंच्या आश्रमात गेले. तिथं त्यांनी खूप शिक्षा, जे जे त्यांना शिकायचं होतं आलार कालामांच्या आश्रमात ते ते शिक्षा ग्रहण केली. परत त्यांनी, गुरुजी अजून मला इथं शिकण्यासारखं काही आहे का असं त्यांनी विचारले. परंतु आलार कालाम म्हणतात, माझ्याकडे शिकण्यासारखं एवढंच ज्ञान आहे, मी याच्या पुढे तुम्हाला काही सांगू शकत नाही आणि याच्या पुढे मला काही माहिती नाही, असं म्हणून सिद्धार्थ गौतम आलार कालामांना प्रणाम करतात आणि ते तिथून पुढे निघून जातात. मग नंतर ते रामपुत्र उद्दक यांच्या आश्रमात जातात. तिथं त्यांनी शिक्षा ग्रहण करतात. तिथं विपश्यना ध्यान साधना करतात. तिथं त्यांना ध्यान साधना ते पण ते संपादित करून ध्यान साधना चांगल्या पद्धतीने ग्रहण करतात. परंतु तिथंही त्यांना ते ध्यान साधनामुळे असं काही टोचल्यासारखे आवाज येतात, ते योग्य वाटत नव्हतं. म्हणून तथागत गौतम बुद्धांनी रामपुत्रांचाही म्हणजे गुरुजी अजून काही शिकण्यासारखं आहे का इथे तुमच्याकडे? रामपुत्र उद्धव म्हणतात, नाही, माझ्याकडे अजून काही शिकण्यासारखं नाही, असं म्हणून गौतम बुद्ध तिथून पण पलायन करतात. तिथून ते त्यांच्या वाटेने स्वतः स्वयं प्रकाशित होण्याचा मार्ग शोधतात. हे जग दुःखात आहे, दुःखाला कसं आपण दुःखातून मुक्त केले पाहिजे हा मार्ग तथागत गौतम बुद्ध आता शोधायला निघतात. ते 6 वर्ष त्यांनी तपश्चर्या जंगलामध्ये, खूप अरण्यामध्ये त्यांनी जंगलात एका वृक्षाखाली त्यांनी तपस्याला सुरुवात केली. 6 वर्ष गौतम बुद्ध कसे राहिले असतील? आज आपण एवढ्या बंगल्यांमध्ये राहतो, आज आपण थोडा वेळ पण एका झाडाखाली वृक्षाखाली बसू शकत नाही. परंतु तथागत गौतम बुद्धांनी 6 वर्ष जंगलात राहून तपश्चर्या केली आणि हे जगाला दुःख मुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी त्यांनी पूर्ण तपस्या केली. उपाशी राहून ध्यान साधना करून, झाडं झुडपांमध्ये राहून, हे आपण विचार पण करू शकत नाही. तर ते कशा अवस्थेत राहिले एवढ्या जंगलमध्ये? सिंह, वाघ, प्राणी, त्यांनी सर्पावर विजय मिळविला. या जंगलात राहून त्यांनी प्राण्यांवर विजय मिळविला. ते हे आपण विचार पण करू शकत नाही. तर कशा अवस्थेत ते राहिले, तपश्चर्या केली. 6 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. भोजन त्यांना मिळत नव्हतं. त्यांचा पाठीचा पोटाला हात लावला तर पाठीचा कडा त्यांना दिसत होता आणि पाठीच्या कडाला हात लावला तर पोट दिसत होतं. सगळे त्यांना हाडामासाचं मांस तर त्यांच्या शरीरावर दिसतच नव्हतं. एवढी कठोर तपस्या स्वीकार केली, पण तरी गौतम बुद्धांना अजून ज्ञान प्राप्त झालं नव्हतं. एक दिवशी वडाच्या वृक्षाखाली बसलेले असतात गौतम बुद्ध. सुजाता नावाची स्त्री येते. तिचं सगळं स्वप्न पूर्ण झालेले असतात. तिचं लग्न चांगल्या ठिकाणी झालेलं असतं. तिला मुलं बाळ चांगलं झालेलं असतं. तिचा संसार चांगल्या पद्धतीने चाललेला असतो. ती दासीला सांगते की तू, मी नवस केला आहे वडाच्या वृक्षाखाली, तर वडाच्या वृक्षाकडे जा, तू साफसफाई कर, मी खीर घेऊन येते. दासी येते. दासी म्हणते, दासी वडाच्या वृक्षाला साफसफाई करायला जाते. ते वडाच्या जशा फांद्या असतात तसे गौतम बुद्धांचे हात, पाय, हाड, डोकं म्हणजे त्या फांद्यासारखे दिसत होते. त्या दासीला असं वाटलं इथं वृक्ष देवताच जणू प्रकट झाला की काय. त्या घाबरून त्यांच्या मालकीनकडे गेले, सुजाताकडे गेले आणि वृक्षदेवता प्रकट झाली म्हणे. मालकीन, मालकीन, तिथं वृक्षदेवता प्रकट झाली. कारण तिथे वडाच्या झाडाच्या फांद्या आणि तथागत गौतम बुद्धांचे हाडं दिसत होते. त्यांना ते वृक्षदेवता वाटलं. सुजाता तिथं सोन्याच्या पात्रामध्ये खीर घेऊन येतात. खीर घेऊन आल्यानंतर सुजाता त्या तथागतांना विनंती करू लागल्या, तर मुनी, तुम्ही माझी ही बनवलेली खीर प्राशन करा, तुम्ही अशक्त झाला आहात. तथागतांच्या शरीरावर मळकटलेलं, त्यांचे केसा जटांनी मळकटलेल्या, त्यांचे डोळे होते ते हळू उघडत पण नव्हते, कारण त्यांना पोषण मिळत नव्हतं, ते तपश्चर्यामध्ये होते. सुजाताने त्यांना विनंती केली. त्या ठिकाणी त्यांच्यासोबत 5 भिक्षू पण होते, म्हणजे ऋषीमुनीच होते. त्या काळी ऋषीमुनी तप करत होते जंगलात. त्या गौतम बुद्धांच्या सोबत 5 ऋषीमुनी पण होते तेव्हा. परंतु सुजाताने विनवणी केली बुद्धांना, तुम्ही ही खीर प्राशन करा. ते वैशाख पौर्णिमा होती तो दिवस. तर गौतम बुद्धांनी ते मान्य केले. गौतम बुद्ध खीरची वाट नदीकडे जात, नदी जाता तिथं ते नदीमध्ये आंघोळ वगैरे करून ते तलावर बसून ते सुजाताने दिलेली खीर एक मागे खातात आणि विचार करू लागतात, मी 6 वर्ष तपश्चर्या केली, एवढी एवढं मी शरीराला कष्ट दिला, मग मला काय झालं? मला जे पाहिजे होते का नाही मिळालं? खीर खाल्ल्यानंतर गौतम बुद्ध असे विचार करू लागले, मला हे जन्म दुःख आहे आणि हे लोक एवढे दुःखामध्ये आहेत, हा नाते गोत्यांचा वियोग सुद्धा एक दुःख आहे, असं गौतम बुद्ध विचार करू लागले. तथागत गौतम बुद्धांनी ती खीर प्राशन केल्यानंतर त्यांनी सुजाती मध्ये होती, त्या नदी प्रवाह शांत स्वरूपात बसले ते आणि तिथं संकल्प केला त्यांनी, जर मला ज्ञान प्राप्त होत असेल तर मी ही वाटी नदीच्या सरळ दिशाने, सरळ प्रवाहाच्या दिशेने सोडतो आहे. जर ही विरुद्ध दिशेने जाईल तर मला ज्ञान प्राप्ती नक्कीच होईल आणि सरळ दिशेने जाईल तर मला ज्ञानप्राप्ती होणार नाही असं त्यांना वाटत होतं. परंतु जेव्हा ती वाटी ते नदीच्या निरंजना नदीच्या प्रवाहात सोडतात आणि ते नदीच्या विरुद्ध दिशेने जाते. विरुद्ध दिशा म्हणजे आपलं जग एककडे आणि ती विरुद्ध दिशा एकीकडे. तर धम्म जसे पण ते ग्रहण करणं आपलं शील म्हणजे केशापेक्षा पण बारीक असतं, बारीक असतं. तर ते वाटी विरुद्ध दिशेने गेली म्हणजे जो योगी म्हणून योगी असतो, जो ऋषी असतो, जो तपस्वी असतो, तो जगाचा विरुद्ध असतो. अर्थ असं होतं, जर ही वाटी विरुद्ध दिशेने मला ज्ञान प्राप्त होईल. म्हणजे आपण सारखं वागू शकत नाही, आपण वेगळं असतं. योगींचं जीवन, तपस्वींचं जीवन वेगळं असतं, सामान्य सारखं नसतं. जेव्हा ती वाटी विरुद्ध दिशाने जाते आणि खणखण ते तळात जातात, नदीच्या तळामध्ये जाऊन पण वाटीचा आवाज येतो. खणखण आवाज आल्यानंतर तळापाशी ब्रह्मांडमध्ये तो आवाज असा गुंजत असतो. ब्रह्मांडमध्ये आवाज गुंजल्यानंतर तिथं मुचलिंद नावाचा नागराजा असतो. अरे आता परत कोणीतरी बुद्ध होणार आणि जगाला या दुःखापासून तो मुक्त करणार अशी गौतम बुद्धाला वाटलं आणि त्या मुचलिंद नागाने पण पाहिलं. आता बुद्ध ते वाटी बुद्ध निरंजन नदीकडून वळतात आणि एका पिंपळाच्या वृक्षाखाली हे ध्यानस्थ बसतात. 7 आठवडे असतात गौतम बुद्ध. 7 आठवडे ते ज्ञानाच्या शोधामध्ये ते त्यांना जे काही जेवण वगैरे त्यांना खायचं असतं, पदार्थ फळं वगैरे ते घेऊन बसतात. 7 आठवडे ते ध्यान साधना करत असतात. त्या ध्यान साधना करत असताना त्यांना शेवटच्या आठवड्यामध्ये त्यांना ज्ञान प्राप्ती होते आणि त्यांना सगळं म्हणजे जे जे पाहिजे होतं, लोक दुःख कसं आहे, ते लोक कसे मुळात म्हणजे त्यांना कसं ज्ञान प्राप्ती झालं तर जन्म हाच दुःख आहे. जन्माचा अर्थ गौतम बुद्धांनी जाती बी दुःखा, मरणा बी दुःखा आणि प्रिय वस्तूही दुःख आहे आणि अप्रिय वस्तूही दुःख आहे, हे शोधून काढलं. गौतम बुद्धांनी मारावर विजय प्राप्त केला. मारसेना म्हणजे कोणती? जी आपण तलवारीचं युद्ध लढतो ती युद्ध नव्हे. त्यांनी मारावर विजय, त्यांनी द्वेष, अहंकार, मोह, तृष्णा याच्यावर विजय प्राप्त केला. हे त्यांना ज्ञान संपादन झाले. त्यांची तृष्णेमध्ये आहे. 2500 वर्षानंतर पण आपल्याला गौतम बुद्धांच्या धम्माची आवश्यकता आहे. आज आपण कोणी तृष्णेपासून मुक्त नाही आहे, म्हणून आजच्या काळात सुद्धा गौतम बुद्धांचा धम्म आपल्याला लाभदायी ठरतो. तेव्हा शेवटचे 2 दिवस गौतमांनी मारसेनासोबत युद्ध केले. त्यांच्या मोह, माया, लोभ हे ती मारसेना. आज आपण यांच्यापासून आज आपण हे आपल्यासोबत जखडलेले आहेत, म्हणून आपल्याला गौतम बुद्धांचा धम्म हा सद्धम्म ठरतो. आणि गौतम बुद्धांचा धम्म जेव्हा आपण विहारात येऊन श्रवण करतो, भिक्खूंकडून श्रवण करतो, तेव्हा लोकांचं नेहमी आपल्या कल्याणच होतं. जरी आपल्याला भिक्खू नाही, आता या काळामध्ये भिक्खू नाही लाभले, बौद्धाचार्यांकडून जरी आपण हा धम्म श्रवण केला तरी लोकांचे मंगल होते, कल्याण होते आणि सद्धम्म श्रवण केल्यामुळे नक्की आपले दुःख दूर होतात. असं तथागतांनी मारसेनावर विजय मिळविला. मग त्यांनी दुःखाचा मार्ग शोधून काढला. मग आता मला ज्ञानप्राप्ती झाली आहे, मी आता हे स्वतःपर्यंत ठेवायचं का नाही ठेवायचं असा विचार करू लागले. हा माझा ज्ञानाचा मार्ग सहज मार्ग आहे, हा मध्यम मार्ग आहे, हा साधारण व्यक्तींना कळण्यासारखा पण नाही आहे. आता सांगायचं तर कोणाला सांगायचं, असे गौतम बुद्धांना प्रश्न पडला. मग गौतम बुद्धांना सामान्य लोकांपर्यंत माझं ज्ञान पोहोचणं कठीण आहे, त्यांना समजणारच नाही, एकतर मग ते मला वेड्यात काढतील असं त्यांना वाटत होतं. मग त्यांना ब्रह्मसंपतीने एक त्यांना सांगितलं, तुम्हाला जगाला हा उपदेश तुम्हाला द्यावाच लागेल. त्यांनी ब्रह्मसंपत्ती म्हणजे उपेक्षा, द्वेष, आनंदित, मुदिता हे त्यांनी स्वतः जाणीव करून घेतली आणि मला धम्म जगाला हा धम्म उपदेश करायलाच पाहिजे असं त्यांनी ठरवून घेतलं. त्यांनी त्यांच्या स्वयंप्रकाशित झाले गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध सम्यक संबुद्ध प्राप्ती केली. ते स्वयंप्रकाशित असल्यामुळे त्यांनी आलार कालामांची आठवण केली. मी हा धम्म आलार कालामांना जाऊन सांगतो, परंतु ते स्वयंप्रकाशित असल्यामुळे त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने पाहिलं, आलार कालामांचा मृत्यू झाला आहे. मग म्हणे आता मी माझा धम्म रामपुत्र उद्दक यांना सांगतो. परंतु त्या क्षणी परत गौतम बुद्धांनी त्यांना स्वयंप्रकाशित सम्यक दृष्टी प्राप्त झाली, तर ते परत बघितले, रामपुत्र उद्दक पण मरण पावले. मग आता सांगायचं कोणाला? त्यांना ते पंच, त्यांच्याबरोबर जे पाच ऋषी राहत होते, भद्दीय, कौंडिन्य, वप्प, अश्वजित, महानाम, हे जे पाच ऋषी त्यांच्याबरोबर त्यांनी खूप वेळ व्यतीत केला होता एकमेकांसोबत. आणि ते पाच ऋषींनी तथागत गौतम बुद्धांची सेवा पण केली होती. ते एकमेकांसोबत चांगले राहत होते, परंतु त्यांनी सुजाताची खीर प्राशन केल्यामुळे ते सोडून चालले गेले होते. त्या क्षणी तथागत गौतम बुद्धांना त्यांची आठवण येते, तर हा माझा ज्ञानाचा उद्देश आहे, मी त्या पाच पंच माझे मित्रांना सांगतो. गौतम बुद्धांनी बोधगयावरून 250-250 किलोमीटर वाराणसीच्या मार्गाने निघतात. वाराणसीच्या मार्गाने त्यांनी पाहिले ते माझे मित्र ऋषीपतनमध्ये सारनाथ येथे मृगदाय वन आहे, तिथं आहे. त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने पाहून ते त्यांच्या पाची मित्रांना धम्म सांगण्यासाठी निघाले तिथून. गौतम बुद्धांनी बोधगयापासून 250 किलोमीटर वाराणसीच्या मार्गाने पायी प्रवास करत होते आणि ते सारनाथ येथे पोचता क्षणी सारनाथ येथे पोहोचले. तिथं पोहोचतात त्यांनी पाहिले ते त्यांचे जे पाच ऋषीमुनी होते इसीपतनमध्ये मृगदाय वनामध्ये त्यांनी पाहिले तर इथं गौतम येतोय, श्रमण गौतम येतोय, त्यांनी अन्न सेवन केलंय, म्हणून आपल्याला त्याच्याशी बोलायचं नाही, आपण त्याचं स्वागत नाही करायचं, तो बाटलेला झालाय. कारण त्या ऋषींचं असं मत होतं तर अन्न खायचं नाही आणि आपण उपाशीच राहायचं. हा जो मार्ग आहे हा चुकीचा आहे. तथागतांचं होतं तर अन्न सेवन कराशिवाय आपल्याला ऊर्जा कशी मिळेल, हे तथागतांचं ध्येय होतं. मग त्यांच्या मनात, त्या पाच ऋषींच्या मनात असं चालू होतं, श्रमण गौतम येत आहे. पाचींनी विचार केला, आपण त्यांना पाणी द्यायचं नाही, त्यांचा सत्कार करायचा नाही किंवा मग त्यांचा आसन द्यायचं नाही आणि त्याच्याशी आपल्याला बोलायचं पण नाही असे त्यांनी ठरवून घेतले. परंतु जेव्हा जातात, ते पाऊल आश्रमात ठेवतात, त्यांना आपोआप त्यांचं परिवर्तन होत असतं. या एक ऋषी येतो, ते पंचवटी ऋषीमधून एक एक पुढे येत असतात. दुसरा गौतम बुद्धांना आसन देतात. दुसरा येतो, ते गौतम बुद्धांना पाणी आणतात. तिसरा येतो, ते गौतम बुद्धांना विचारपूस करू लागले, तुम्ही कसे आहात, तुम्ही कसे काय आले इथे, तुम्ही तर सुजाताने दिलेली खीर खाल्लेली होती, आम्ही सोडून आलो होतो. त्यांनी असे काही त्यांचे त्यांचे गप्पा मारत होते. गौतम बुद्ध म्हणाले, मी आता, हे मित्रांनो, मी आता बुद्ध झालो आहे. आता ते पंचवर्गीय जे होते ते ऋषी पण दुःखमार्गीच्या शोधात होते, त्यांना काही भेटलं नव्हतं. परंतु जेव्हा तथागत गौतम बुद्ध सांगतात, मी बुद्ध झाले आहे आणि मी ज्या मार्गाला शोधत होतो मला ज्ञान प्राप्ती झाली आहे, मी ही ज्ञान प्राप्ती तुम्हाला सगळ्यांना सांगायसाठी आलो आहे. कारण हा सामान्य लोकांना समजणारा धम्म नाही. हा जे त्या धम्मामध्ये आचरण करतात, जे धम्माचा तपस्वी आहे, जे मुशी या त्यांना समजेल असं गौतम बुद्धांनी सांगितले. हे भिक्खूंना जेव्हा गौतम बुद्ध सांगतात, मला बुद्धत्व प्राप्त झाल्यामुळे हे जगामध्ये जाती बी दुःखा, मरणा बी दुःखा, प्रियही दुःखा आणि प्रिय वस्तूही दुःख आहे. हे जग नष्ट होणारे आहे, हे जगामध्ये अनित्य आहे, हे जगात काही स्थिर राहणार नाही आहे. हे गौतम बुद्धांनी त्यांच्या ध्यान अवस्थामध्ये त्यांना प्राप्त झालं होतं. त्यांनी त्या पंचवर्गीय भिक्खूंना ज्ञानप्राप्तीचा मार्ग सांगितला आणि ज्यांची प्रज्ञा उज्ज्वलित आहे ते त्या ह्या ज्ञानाच्या मार्गावर राहील. प्रज्ञेचा प्रवाह आपल्याला सुरळीत करायचा आहे. त्या पंचवर्गीय भिक्खू जेव्हा गौतम बुद्धांचं श्रवण करतात आणि त्यांचा धम्म चार आर्य सत्य त्यांना सांगतात. जगात दुःख आहे, त्या दुःखाचं निवारण कारण आहे, दुःखाचं निवारण आहे आणि त्या दुःखामधून आपल्याला निघण्याचा मार्ग पण आहे, असा गौतम बुद्धांचा धम्म आहे. गौतम बुद्धांनी त्यांना सांगितलं, हा जो मी सांगणार आहे तुम्हाला, हा माझा धम्म प्रथम पण कल्याणकारी आहे, मध्यही कल्याणकारी आहे आणि त्याचा अंतही कल्याणकारी आहे, असं गौतम बुद्धांनी त्यांना स्पष्ट धम्म समजून सांगितला. त्यांना आर्य अष्टांगिक मार्ग दिला. सम्यक दृष्टी, सम्यक कर्म, सम्यक वाचा, सम्यक आजीविका, सम्यक व्यायामो, सम्यक स्मृती, सम्यक साधना ह्या गोष्टी जर आपण श्रवण केल्या तर नक्की मानव जातीचं कल्याण होतं. तथागत गौतम बुद्धांनी आर्य मार्ग सांगितला. नंतर त्यांनी 10 पारमिता सांगितले. तथागत गौतम बुद्ध ही त्यांनी बुद्ध होण्याच्या आधी बोधिसत्व व्हावं लागतं, बोधिसत्व झालं पाहिजे. त्यांनी फार त्यांना ज्ञानप्राप्तीमध्ये दिसून गेलं तर मी माझे किती भाऊ बहीण सोडून आलो हे सगळं त्यांना दिसलं. तर आणि ते स्वीकार केलं ते पंचवर्गीय भिक्खूंनी, तर बुद्ध तुम्ही आमचे गुरु व्हा, आम्ही तुमचे शिष्य झाले आहोत. तेव्हापासून ही गुरु शिष्य पौर्णिमा म्हणजे तो दिवस होता आषाढ पौर्णिमेचा आणि तेव्हापासून हा दिवस आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करतो.